नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार सातशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी पाचशे चौतीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. पुढील बाजार समिती पांढरकवडा या ठिकाणी चारशे त्रेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे ए के एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एक एकशे चौवेचाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी दोनशे बहात्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कापूस.